नमस्कार. ही साय आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली आहे. त्याच्यामध्ये मी थंड पाणी ओतून घेते, म्हणजे पटकन लोणी निघेल. आणि मिक्सरला थोडा वेळ फिरवून घेऊया. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं होतं आणि थंड पाणी टाकल्यामुळे पटकन आलेलं आहे आपलं लोणी. तर आता हे लोणी आपण सेपरेट करायचं, भांड्यात काढून घेते आणि ताक वेगळं करायचं. आपण हे लोणी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपण कडवून घ्यायचं आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे. आता आपण लोणी कडवणार आहोत. त्याच्यामध्ये आपण ही वेलची थोडीशी खोलून टाकायची आहे. तुपाचा फ्लेवर एकदम छान येतो त्याच्यामुळे.
हे लोणी आता कडत आहे, तर हे पूर्ण फेसाळलेलं आहे, तर पूर्ण फेस कमी होईल आणि त्यानंतर तूप बनेल.
A few moments later.
जो तुपाला लोण्यावरती जो फेस बनलेला होता तो आता कमी होऊन तूप कडायला लागलेला आहे. अजून थोडा वेळ लागेल तूप कडण्यासाठी. थोडा कलर चेंज झाला की आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपलं तूप तयार व्हायला लागलेलं आहे. हा वरती जो येणारा फेस आहे तो थोडा कमी झाला की आपलं तूप तयार होईल. मग नंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपला फेस पूर्णपणे कमी झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि तूप गाळून घ्यायचं एका भांड्यामध्ये. आता गाळणीनं गाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामधली घाण त्याच्या तुपामध्ये येणार नाही. ही जी वेलची आपण तुपामध्ये टाकलेली होती ना ती याच्यामध्ये टाकायची.
तर आपण अशा पद्धतीने तूप पूर्ण गाळून घेतलेलं आहे. त्याच्यावरचा फेस पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता वेलची आपण त्याच्यामध्येच ठेवणार आहोत. थोडं थंड झालं की आपण त्याला भरणीमध्ये व्यवस्थित पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे भरपूर दिवस टिकेल. तर अशा पद्धतीने आपलं तूप बनवून तयार आहे. हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे जास्त दिवस टिकेल. आणि ही जी वेलची आहे ती त्याच्यामध्येच ठेवायची आहे, म्हणजे आपल्या तुपाला खूप छान चव पण येते आणि टिकायलाही खूप दिवस मदत होते. हे आता कढई आपण गॅसवर ठेवायचे. पाणी गरम झालं की ते मऊ पडणार आणि पटकन निघणारही. आता पाणी आपलं भरपूर गरम झालेलं आहे. त्याचं खाली जे करप आहे, करपलेला भाग, तो आता असं पटकन निघायला मदत होते गरम पाण्याने. अशा पद्धतीने तूप काढल्यानंतर जे खाली राहिलेला भाग आहे, भांडं खराब होतं, तर अशा पद्धतीने तुम्ही साफ करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही तुपाचा जो खाली करपलेला भाग राहिलेला असतो भांड्याला, तो काढायला मदत होते, पटकन भांडं स्वच्छ पण होतं.
आता गॅस बंद करते. गरम पाण्यामुळे करपलेला भाग लवकर निघून जातो. हे बघा, तुमची कढई खराब होणार नाही, भांडं स्वच्छ निघणार. ह्याचं मी पाणी काढलेलं आहे आणि हे बघा, त्याचा करपलेला पूर्ण भाग वेगळा झालेला आहे. आणि आता आपली कढई सुद्धा घासल्यानंतर साफ निघणार. हा करपलेला भाग आणि ही आता आपली कढई लगेच साफ व्हायला मदत होते.